नमस्कार, मी Vitthal Bhadunke, news twenty four Maharashtra लाईव्हच्या maharashtra katta या विशेष कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचे आपले कार्यक्रमाचे पाहुणे आहेत चेतन शेलार. चेतन शेलार हे छत्रपती सेनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत. खरं तर छत्रपती sena ही गेल्या अनेक वर्षांपासून nashik शहरासह महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहेत. अनेक सामाजिक, शैक्षणिक अनेक उपक्रम त्यांनी राबवलेले आहेत आणि छत्रपती सेनेच्या वतीने शिवरायांचा जो इतिहास आहे तो घराघरात पोहोचवण्याचं काम सुरू आहे. खरं तर आज त्यांचं मी स्वागत करतो news twenty four Maharashtra live मध्ये. चेतन सर, तुम्ही जे काम करतायत खरंच एक वाखाणण्याजोगं काम आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा महाराष्ट्राला लाभलेला आहे आणि हा इतिहास कुठंतरी घराघरात पोहोचला पाहिजे, त्यांचं जे कार्य होतं ते प्रत्येक समाजापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि यासाठीच तुम्ही तत्पर आहात. काय सांगाल की छत्रपती सेनेचं नेमकं जे कार्य आहे ते कधीपासून सुरू झालं आणि तुम्हाला ही संकल्पना कशी सुचली?
छत्रपती सेनेचं कार्य हे दोन हजार सोळा पासून चालू झालं. छत्रपती sena स्थापन करण्यामागचा उद्देश असा होता, आम्ही सगळा काही मित्रपरिवार होतो, सगळे वेगवेगळ्या विविध क्षेत्रात काम करत होते. कुठंतरी एकत्र आलं पाहिजे, समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यात मराठा क्रांती मोर्चा हा चालू होता. मराठा क्रांती मोर्चामध्ये आम्ही सहभागी झालो. आमच्याबरोबर आमच्या मराठा बांधवांसोबतच इतर बांधवही आमच्याबरोबर कार्यरत झाले. मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, महिलांवरचे अन्याय अत्याचार थांबले पाहिजे, यासाठी फक्त मराठाच नव्हे तर बाकीचेही आमचे इतर सहकारी आमच्याबरोबर सामील झाले, त्याच्यानंतर बघता बघता थोडासा आम्हाला जातीवाद दिसायला लागला आणि तो कुठंतरी नष्ट व्हावा म्हणून आणि कुठंतरी आम्ही सगळेजण एकत्र यायला लागलो, एकत्र सवय झाली.
जोडले गेले.
तर मग कुठंतरी एक आपलं संघटन असलं पाहिजे जिथं आपण आपल्या लोकांसाठी काम केलं पाहिजे. बरं, ते कुठल्याही समाजाचा असो, आम्ही छत्रपती शिवरायांचे आदर्श जनतेसमोर ठेवायचा प्रयत्न करतो.
कारण शिवरायांच्या ह्याच्यात अठरा पगड जातीचे समाज होता,
अठरा पगड जाती. आता छत्रपती सेनेचा टॅगलाईनच असा आहे, अठरा पगड जातीसाठी महाराष्ट्राच्या मातीसाठी. यामध्ये आपल्याबरोबर मुस्लिम समाज असेल, इतर सर्व समाज असेल, सर्व धर्म आम्ही सोबत घेऊन काम करतो. छत्रपती सेनेची मुस्लिम आघाडी आजही कार्यरत आहे, महिला आघाडी आहे, ट्रान्सपोर्ट आहे. आता त्याच्यात आमच्याबरोबर ज्या ज्या विंग्समध्ये लोक काम करतात, डॉक्टर वैद्यकीय आघाडी आहे, वकील आघाडी आहे, महिला आघाडी आहे, विद्यार्थी आघाडी आहे, बऱ्याच विंग्समध्ये chatrapati sena काम करते. ज्या ज्या पद्धतीने आम्हाला लोक जॉईन होत गेले त्या त्या पद्धतीने त्यांना आम्ही एक
पण कमी कालावधीमध्ये छत्रपती सेनेचं कार्य वाढत गेलं खरं तर.
नक्कीच छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद असला तर कमी कार्यात कमी वेळात किती कार्य वाढवता येईल हे याची सगळ्यांना कल्पना आहेच. ज्याप्रमाणे छत्रपती शिवरायांनी स्वराज्य इतक्या कमी वेळात उभं केलं तर आम्ही त्यांची बरोबरी तर करूच शकत नाही, आम्ही त्यांच्या पायाची धूळ आहोत. पण कुठंतरी एक शिवरायांचे विचार जनतेपर्यंत घेऊन चालता आलं पाहिजे, शिवरायांचे आचार आपण आचरणात आणले पाहिजे, यासाठी chatrapati sena काम करत असते.
विशेष म्हणजे मला असं म्हणायचं आहे की आपण बघतोय महाराष्ट्रात अनेक संघटना आहेत, शिवरायांच्या नावाने अनेक संघटना आहेत, पण पाहिजे तसं काम दिसत नाही.
बरोबर
कुठंतरी शिवरायांचं जरी नाव वापरलं गेलं मात्र त्यांचे जे विचार आहेत ते आपल्या याच्यात उतरले पाहिजे, कृतिशील मार्गाने आपण काम केलं पाहिजे आणि हे काम तुम्ही करताय.
बरोबर. नक्कीच तुम्हाला माझा सांगण्याचा महत्त्वाचा मुद्दा हा आहे, छत्रपती ही एक पदवी आहे. ज्यावेळेस छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक झाला त्यावेळेस छत्रपती शिवरायांनी उद्गारलेले वाक्य होते, एका छताखाली आल्या अठरा पगड जाती, जिरे टोपधारी आहे त्यांच्या संरक्षणासाठी. जे ज्या प्रकारे आपल्या घरात आपला कर्ता जो प्रमुख माणूस असतो तो त्या घरातला छत्रपती असतो, तो घरात सगळ्यांना एकसारखा न्याय देतो, तो सगळ्यांना एकसारखी वागणूक देतो, मग तो कुठल्याही समाजाचा असो कुठल्याही जातीचा असो.
बरोबर बरोबर बरोबर
प्रथमतः छत्रपती सेनेची ही व्याख्या आहे की सगळ्यांना सारखा न्याय देणारा, सगळ्यांना धरून चालणारा व्यक्ती, ज्याच्या हाताला काम आहे तोच संघटनेत काम करेल. इतर संघटनांमध्ये काय आहे, इतर संघटनांमध्ये हाताला काम नाही, लोकांच्या काहीतरी कुरघोड्या काढून शोधून काढायच्या, त्याच्यावर त्यांच्या पोळी भाजायची.
बरोबर
थोडक्यात म्हणजे मला कोणाचं वाईट बोलायचं नाही, पण हे कुठं होता कामा नये यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो.
बरोबर.
छत्रपती ही जबाबदारी आहे, ती जबाबदारी आम्हाला जपायची आहे, ते आमचं दैवत आहे. छत्रपती शिवराय यांचं नाव कुठं खराब होता कामा नये यासाठी आम्ही काम करत असतो. तर या व्याख्यातून, छत्रपतीच्या व्याख्यातून आम्ही जनतेपुढे काम करण्याचा विचार केला तर त्याच्यातून प्रत्येकाच्या ज्या हाताला काम नाही त्या हाताला काम देण्यात यावं यासाठी आम्ही आम्ही उद्योजकता मेळावे चालू केले. उद्योजकता मेळाव्यांमधून आम्ही जवळपास महाराष्ट्रभरात चाळीस ते पंचेचाळीस उद्योजकता मेळावे आम्ही घेतले. त्यामध्ये सर्व जाती धर्माचे जे महामंडळ आहे त्या महामंडळांच्या माध्यमातून जनतेला कसा उपभोग घेता येईल, व्यवसाय कसा करता येईल, व्यवसायासाठी त्यांची शासनाकडून कशी मदत घेतली जाईल, कशा योजना राबवता येईल याच्यावर आम्ही काम केलं.
हम्म.
याबरोबर यासाठी आमच्याबरोबर जिल्हा कौशल्य या सगळ्या अधिकाऱ्यांनी काम केलं. जवळपास आम्ही अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून मराठा समाजाच्या जवळपास सात हजार लोकांपर्यंत आम्ही ते पंधरा लाखाचं दहा लाखाचं बिनव्याजी कर्ज, व्यावसायिक कर्ज उपलब्ध करून दिलं.
बरोबर.
यासाठी छत्रपती सेनेच्या अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या मुंबईच्या ऑफिसमध्ये आम्हाला बोलवून आमचा सन्मान करण्यात आला होता. माननीय नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांच्या हस्ते तो सगळ्यांचा आमचा सन्मान झाला. त्याचबरोबर आम्ही इतर मागास वर्गातले जे काही महामंडळ असतील त्याच्यावरही काम केलं. त्याची संख्या आम्ही आजपर्यंत मोजली नाही, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात आम्ही रोजगारासाठी काम करतोय. त्याचबरोबर तिथे आम्ही बऱ्याच विविध कंपन्यांना आपण बोलवतो, live नोकरीचा आपण तिथे देण्याचा प्रयत्न करत असतो.
म्हणजे जे लोक तरुण आहेत, ज्यांना नोकऱ्या नाही, त्यांना नोकऱ्या देण्याचं काम करतात. सध्या आपल्याकडनं आपण बघतोय की या सात आठ वर्षाच्या काळामध्ये विशेष म्हणजे शिवजन्मोत्सव जो आहे तो मोठा आगळा वेगळ्या पद्धतीने साजरा केला जातोय. शिवरायांचे जे काही वस्तू होत्या किंवा शिवरायांचा जो इतिहास होता तो मांडण्याचा प्रयत्न करतोय आपण. हा ही संकल्पना कशी सुचली आणि ते तुम्ही कसे मांडत गेलात?
खरं तर एकोणीस फेब्रुवारीला शिवजन्मोत्सव व्हावा ही आमचा आग्रह हा बऱ्याच दिवसापासून होता. शिवजन्मोत्सव एकोणीस फेब्रुवारीला जसा चालू केला त्या मागचा आम्हाला जनतेसमोर काहीतरी वेगळं दिलं पाहिजे. मिरवणुका होतात, डीजे वाजतो, सगळ्याच गोष्टी होतात. काही मुलांना त्याच्यात आनंद आहे, आमच्या संघटनेच्या लोकांना शिवरायांचे विचार देण्यामध्ये आनंद आहे.
बरोबर.
त्याच्यामुळं आम्ही साध्या आणि सोप्या याच्यात आम्ही शिवजन्मोत्सव करायचा विचार केला. त्याच्यामधून डोक्यात संकल्पना आली का शिवरायांचे प्रतीक असलेल्या वस्तू, उदाहरणार्थ जिरेटोप होता. मी मगाशी तुम्हाला सांगितलं त्याचप्रमाणे अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना एका छताखाली घेऊन चालणाऱ्या राजाचा जिरेटोप हा त्याचा महत्वाचा जो आमचा पहिला विश्वविक्रम होता, तो जिरेटोप आम्ही तेरा फुटी साकारला होता. यामधून त्या जिरेटोपाचं महत्व जनतेपर्यंत आम्ही सादर करण्याचा प्रयत्न केला. शिवरायांचा इतिहास हा जनतेपर्यंत पोहोचला पाहिजे, त्याच माध्यमातून परत मग आम्ही तो जिरेटोप साकारताना अठरा पगड जाती बारा बलुतेदारांविषयी चांगले व्याख्यान आम्ही जनतेसमोर सादर केले. त्याच्यानंतर विविध सांस्कृतिक उपक्रम केले. त्याच्यानंतर आम्ही भवानी तलवार साकारली होती. तेरा फुटाची भवानी तलवार होती. ही तेरा फुटाची भवानी तलवार साकारण्यामागचा उद्देश होता का विद्यार्थ्यांच्या डोक्यात जे शिवरायांना भवानी देवीनी तलवार दिली का चमत्कार होता का, तसं काही नव्हतं. चमत्कार वगैरे हा काही नाही. शिवरायांचा पराक्रम होता, तो पराक्रम आम्हाला जनतेसमोर दाखवायचा होता.
बरोबर.
आणि
म्हणजे जो कुठे चुकीचा इतिहास दिला जातोय तो नाही गेला पाहिजे.
हो, आणि आई मासाहेब जिजाऊंनी शिवरायांना तलवार उचलण्यामागचं जे कारण होतं हे जनतेसमोर आम्हाला सांगायचं होतं. अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध कसं लढलं पाहिजे, तर ह्या पिढीला कसं कळलं पाहिजे, त्यासाठी आपण भवानी तलवार साकारली पाहिजे, हा आमचा एक मानस होता. आणि तो आम्ही त्या वर्षी आम्ही जनतेसमोर साकार केला.
आणि विशेष म्हणजे विश्वविक्रम झाला.
विश्वविक्रमामध्ये आम्ही त्याची मोठ्या स्वरूपात साकारण्यामागचा जो विषय आहे, विश्वविक्रमात जर नोंद केली तर तो जनतेसमोर मोठ्या प्रमाणात जाईल, अशी आमची म्हणजे भावना आहे.
आतापर्यंत आपले किती विश्वविक्रम झालेले?
आतापर्यंत जवळपास सात विश्व विश्वविक्रम झाले. त्यामध्ये आपण जिरेटोप झाला, भवानी तलवार झाली, कट्यार झाली, वाघनखे झाले, शिवरायांचा टाक झाला, कवड्याची माळ झाली.
खरं तर आपण बघतोय की छत्रपती सेनेचा जो काही प्रवास आहे तो खूप चांगला सुरू आहे. जनतेच्या कल्याणासाठी आपण काम करतायत. अजून आपली काय ध्येय आहेत की छत्रपती सेनेच्या वतीने आपण ते काम करणार आहात, एक जनतेपर्यंत काय नेमकं पोहोचणार आहे, अजून कोणती कामं पोहोचणार आहे,
आमचा उद्देश तोच आहे. मी मगाशी परत तुम्हाला सांगितलं की ज्यांच्या हाताला काम नाही त्यांच्या हाताला काम द्यायचे. बऱ्याच संघटना अशा आहेत का मुख्य उद्देश आहे छत्रपती ही जबाबदारी आहे आणि जबाबदारी कधी पूर्ण होती, ज्या वेळेस आपल्या घरातले रिकाम्या हाताला काम मिळेल त्यावेळेस तो गुन्ह्या गोविंदाने नांदेल, त्यावेळेस ती आमची जबाबदारी पूर्ण होते.
म्हणजे हा मुख्य उद्देश आहे तुमचा.
यासाठी आम्ही प्रत्येकाची आर्थिक बाजू कशी सक्षम होईल त्याच्यावर आम्ही काम करत असतो. त्याचबरोबर आता nashik सेंट्रल मार्केट म्हणून आम्ही आमच्या nashik शहरामध्ये आपण एक एकशे दहा लोकांचा हॉकर्स झोन आपण तिथे केलेला आहे. माननीय मनपाच्या सोबत आम्ही ते काम करतो आहे. nashik सेंट्रल मार्केट nashikच्या मध्यवर्ती ठिकाणी आपण ते उभारतोय. आजपर्यंत मनपाच्या साह्याने तिथे आपण दोन भव्य कमानी उभारल्या आहेत. एकशे दहा लोकांचं व्यावसायिक लायसन जे हॉकर्सचं लायसन देतं त्याची बायोमॅट्रिक होऊन तिथे झालेली आहे. परत स्मार्ट सिटी nashikच्या माध्यमातून आपण जवळपास सहा कॅमेरे आपण तिथे लावलेले आहेत. रबरच्या मार्किंग तिथे केलेलं आहे. एकशे दहा लोकांच्या ज्या मार्किंग आहेत जिथं त्यांचा व्यवसाय व्यव बसवायचा आहे त्याच्यावर आतापर्यंत काम झालं आहे. पण आता काही दिवसात आचारसंहिता लागू शकते किंवा काय ते आता बऱ्याच नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना ही कामं लोड जास्त असल्यामुळे आमचा तो जो nashik सेंट्रल मार्केटचा प्रोजेक्ट आहे तो थोडासा लेंदी होतोय, तो लवकरच पूर्ण करण्याच्या मागे आहे. त्याचबरोबर मासाहेब जिजाऊ nashikला येऊन गेले आहेत. म्हणजे त्या काळात मासाहेब जिजाऊ आणि शिवराय हे nashikमध्ये मुक्कामी होते. बऱ्याच इतिहासकारांच्या लिहिलेल्या नोंदी आहे, बऱ्याच नाशिककरांना माहिती नव्हतं आणि जिजाऊचं कुठंतरी स्मारक व्हावं, शिवविचार जनतेपर्यंत पोचावे, जिजाऊंचे संस्कार जनतेपर्यंत पोचावे, असा छत्रपती सेनेचा हा म्हणजे खूप आग्रह होता.
इतिहासामध्ये नोंदी आहे.
जवळपास सात वर्षापासून छत्रपती sena पाठपुरावा करत आहे. त्या पाठपुराव्याला आता लवकरच यश आलेलं आहे. लवकरच म्हणजे जिजाऊ स्मारकाला निधी मंजूर मनपाच्या माध्यमातून झाला आहे. त्यामध्ये आम्हाला माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्ही त्यांच्याकडे मागणी केली वारंवार. त्यामध्ये आमचे खासदार असतील, हेमंत गोडसे असतील, बाकी अजय बोरस्ते असतील, यांनी आम्हाला तिथे मदत केली आहे. लवकरच भूमिपूजन आपल्या मासाहेब जिजाऊंचं छत्रपती shivaji maharaj उद्यान सी बी एस येथे होणार आहे आणि लवकरच जनतेपुढे छत्रपती सेनेच्या मागणीनुसार मासाहेब जिजाऊंचं स्मारक दिसणार आहे.
मला एक असं म्हणायचं आहे की आपण बघतोय की महाराष्ट्रातलाच हा प्रश्न आहे की छत्रपती शिवरायांचे महत्वाचे म्हणजे गड किल्ले, त्या गड किल्ल्यांकडे कुठेतरी दुर्लक्ष होताना दिसतंय.
बरोबर,
जसा आपल्या nashik जिल्ह्यामध्ये असणारा रामशेज, या रामशेज किल्ल्याला देखील तितकंच महत्व आहे.
नक्कीच,
अनेक गड किल्ले आहेत, त्याकडे कुठेतरी दुर्लक्ष होतंय शिवभक्तांचं.
बरोबर.
शिवजयंती आली की आपण जल्लोषात ती साजरी करतो, त्या दिवसापुरते आपण शिवरायांचे जे काही विचार असतील ते आपण आत्मसात करतो, मात्र त्यानंतर कुठेतरी शिवभक्तांना विसर पडला जातो.
नाही, तसं आता मी तुमच्या माहितीसाठी परत सांगतो. आमची गडकोट मोहिमेची एक टीम आहे, आमचे विद्यार्थी त्याच्यावर काम करतात. आम्ही आर्थिक अजून सक्षम नाही आहोत की गड किल्ल्यांपर्यंत आमची मजल जाईल. आमच्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून एक खारीचा वाटा म्हणून आम्ही साफसफाई असेल, तिथलं प्लास्टिक संकलन असेल आणि वृक्षारोपण असेल. मागील आता तुम्ही मागे छत्रपती सेनेच्या माध्यमातून जवळपास पाचशे झाडं तिथं आम्ही वृक्षारोपण केलं आहे. आमचे विद्यार्थी आघाडीचे लोक दरवेळेस तिथे जातात, पाणी टाकतात. जे जितके काही बचावता येईल आपल्याला वृक्ष वृक्ष वाच वाचवायचा प्रयत्न करतात.
झाडं, बरोबर.
मागच आमच्या विद्यार्थी आघाडीच्या विद्यार्थ्यांकडून कळालंच, ज्यांनी जेवढे वृक्ष वाढवले होते तिथं वनवा पेटल्यामुळं दीड वर्षापूर्वी
मेन हा हा महत्वाचा एक प्रश्न आहे, वनवा पेटतो त्याची काय कारण आहे नेमकी? लोक पेटवतात की काय, कसं होतं ते? कारण बऱ्याच दरवर्षी ही हानी होत असते.
आता त्याच्यामुळं आमच्या त्या जवळपास सगळ्या दोनशे झाडांची नुकसान झालं. म्हणजे आणि हा वनवा पेटतो कसा का, तिथे जे गुरं चरणारे जातात, बिडी काडी ओढतात, ऊन असतं त्यावेळेस तो प्रकार तिथं घडला जातो आणि दुर्दैवाने तिथे जे काही इतक्या वर्षाची मेहनत असते ती वाया जाते.
बरोबर.
तरी असो आम्ही प्रयत्न आमचे सोडणार नाही. आम्हाला जे काही वातावरण तिथे गड किल्ल्यांच्या जवळ चांगलं करता येईल त्याच्यासाठी आम्ही काम करत असतो. याच्यातून सरकारने ठोस पावलं उचलले पाहिजे. कुठंतरी गडकिट गड किल्ल्यांना संरक्षण असलं पाहिजे, तिथे पहारेकरी असले पाहिजे, जेणेकरून तिथे वृक्षारोपण जे झालेले आहे त्याचा बचाव झाला पाहिजे.
बरोबर.
मला शेवटच्या प्रश्नाकडे यायचं आहे. मागे चर्चा होती किंवा आपण बघतोय की अनेक संघटना या सामाजिक काम करता करता राजकीय क्षेत्रात येतात आणि राजकीय क्षेत्रात येणं काही वावगं नाही, कारण राजकारणातून देखील आपण समाजसेवा करू शकतो. पुढील काळात आम्हाला chatrapati sena राजकारणात दिसेल?
तसं तर अजून काही कोणाचा आमच्या विचार नाही. आम्हाला काम करायचं, कुठल्याही पक्षाचा मुख्यमंत्री असो, कुठल्याही पक्षाचा आमदार असो, आम्ही मागं लागून कामं करून घेत असतो.
बरोबर, ते महत्वाचं आहे, कामं झाली पाहिजे.
तेवढी गरज कामं झाली पाहिजे. आणि कुठल्या विशिष्ट पक्षाला आपण जर सोबत गेलो तर आपली विचारधारा आपल्याला सोडायला लागते. आम्ही आमची विचारधारा सोडणार नाही. आम्हाला जनतेचं भलं करण्यासाठी कुठलंही सरकार येवो, त्या सरकारच्या मागे लागून आम्हाला काम करून घ्यायचं, एवढंच आमची इच्छा आहे.
आपण महाराष्ट्रात हा म्हणजे पहिलाच संकल्पना ही तुम्ही मांडली होती की महिलांचा शिवजन्मोत्सव हा झाला पाहिजे, त्यामध्ये महिलांनी सहभाग घेतला पाहिजे मोठ्या प्रमाणात, आणि ही सुरुवात नेमकी आपल्यापासून झाली.
नक्कीच आम्ही सगळे जिजाऊंनाही मानतो. आज जिजाऊ नसत्या तर शिवराय नसते.
बरोबर
आणि मासाहेब जिजाऊंची जो आदर्श, जो स्त्री प्रधान जी संस्कृती शिवरायांच्या काळात होती, ही ती आजही जपली पाहिजे.
बरोबर,
म्हणून chatrapati sena ही शिवजन्मोत्सवाच्या दरम्यान एक दिवस फक्त महिलांसाठीचा उत्सव असतो. तो त्या उत्सवात फक्त महिला, कॅमेरामन सुद्धा आमच्या महिला असतात, म्युझिशियन पण आमच्या महिला असतात, सर्व महिला असतात.
म्हणजे सर्व महिला असतात तिथे.
त्या प्रिमायसेसमध्ये पूर्ण महिलांचंच कार्यक्रम असतो. तिथे त्यांचं शिवपाळणा महोत्सव असेल, परत इतर त्यांचे काही सांस्कृतिक प्रोग्राम असतील, नऊवारी साडीचं कॉम्पिटिशन असेल, वीरांगना ज्या स्त्री योद्धा होत्या यांच्या वेशातल्या ज्या काही महिला बोलवतात तिथे त्यांच्यावर स्क्रिप्ट द्यायला लावतात. ह्या सगळे उपक्रम आपण तिथं फक्त महिलांसाठी एक दिवस पूर्ण आमचा तिथे असतो. हा nashikमध्ये काय महाराष्ट्रामध्ये महिलांसाठीचा महिलांचा शिवजन्मोत्सव हा पहिला उपक्रम राबवणारी chatrapati sena आहे.
हा पहिला उप पहिला उपक्रम. खूप खूप धन्यवाद, तुम्ही न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्र लाईव्हच्या महाराष्ट्र कट्ट्यावर आलात. खरं तर चेतन शेलार हे असं व्यक्तिमत्व आहे, मनमोकळं आहे, कारण त्यांचं काम देखील आपण बघतोय गेल्या अनेक वर्षांपासून. मी देखील त्यांचं काम जवळून बघतोय. अतिशय चांगलं काम हे छत्रपती सेनेच्या वतीने केलं जाते. आणि जसा शिवरायांचा जो संदेश होता की अठरा पगड जातीमधली लोक आपल्या याच्यात असली पाहिजे आणि त्यांना सामावून घेत एखादं कार्य उभं केलं पाहिजे. आपण बघतोय शिवरायांचा इतिहास घराघरात पोहोचला पाहिजे, त्यांचे जी कार्य होती, विशेष म्हणजे त्यांचे विचार हे कृतिशील मार्गाने कसे पोहोचतील, त्यामुळे ते शिवजन्मोत्सव उत्सव जो आहे तो मोठ्या जल्लोषात साजरा करत असतात. शिवरायांचे जी काही प्रतीक आहेत ते मांडण्याचा प्रयत्न करतात, त्या माध्यमातून जनजागृती करण्याचा प्रयत्न करत असतात. पुन्हा एकदा त्यांचे आभार मानूयात आणि पुढील पाहुण्यांसोबत भेटूयात. तोपर्यंत पाहत राहा news twenty four Maharashtra live.